आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. संपूर्ण महाराष्ट्रात WHUC व्हिजन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे स्वयंरोजगार देण्याचं कार्य सुरू आहे. कंपनीतर्फे थेट मुलाखत घेऊन कायमस्वरूपी रोजगार देण्यात येत आहे. आपल्या नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर जिल्ह्यात कंपनीतर्फे तालुका कॉर्डिनेटर यांची नेमणूक करून त्यांच्या माध्यमातून गाव पातळीवर ग्रामप्रतिनिधी यांची निवड करून गावात महिलांना गृह उद्योग सुरू करून देणे, गावात सॅनिटरी पॅड केंद्र सुरू करून देणे, जैविक कृषी केंद्र सुरू करून देणे, न्यूज प्रतिनिधींची नेमणूक करणे, पॅकेजिंग केंद्र सुरू करणे, नियत आयात केंद्र सुरू करणे, स्किल डेव्हलपमेंट केंद्र स्थापन करणे, प्रत्येक गावात ग्राहक सेवा केंद्र सुरू करून देणे, गाव पातळीवरील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक प्रकल्प उभारणी करून देणे, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन कार्यशाळा घेऊन शेतीला पूरक व्यवसाय सुरू करण्यासाठी अर्थसहाय्य करण्याचं कार्य, तसेच प्रत्येक गावात मिनी बँक उभी करून अर्थसहाय्य देण्याचे कार्य, वेगळ्या पद्धतीनं प्रकल्प सुरू करून महिला सक्षमीकरण करण्याचं कार्य कंपनीतर्फे सुरू आहे. कंपनीचे डायरेक्टर गजानन दाहुले, शुभम रणदिवे आहेत. आपल्या जिल्ह्यातील महिलांना कंपनीतर्फे स्वयंरोजगार उपलब्ध होत आहे व अनेक महिलांच्या हाताला काम मिळणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील महिला उद्योजक होणार आहेत. अधिक माहितीसाठी विभाग प्रमुख सौ वर्षा प्रदीप पाटील, 9146413235 वर संपर्क साधावा, असं आवाहन सौ वर्षा पाटील यांनी केलं आहे. बागलाण वृत्तांतासाठी प्रदीप राजपूत.